विश मागितली आणि तो दगडवर हात ठेवून तर तो दगड फिरतो आणि काही तो फिरला तर मग आपली विश होईल.
हम्म. हम्म. पूर्ण होईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आम्ही मोरदडमधून निघतोय आता आणि मामा आम्हाला सोडायला येत आहेत स्टेशनला, बुऱ्हाणपूरला. तर आता एवढ्या रात्रीचं आमचं निघायचं कारण राणीचा नवस आहे आणि ज्या मम्मी तुम्ही बघताय हार टाकताय राणीला, त्यांनी राणीचा नवस केलेला. म्हणजे राणी तिच्या मम्मी पप्पांना म्हणजे होत नव्हती, आठ वर्षानंतर ती झाली, त्यामुळे हा नवस होता. तर जसं त्यांनी देवीला नवस मागितलेला तो नवस लगेच पूर्ण झाला होता, म्हणून हा नवस देत आहेत. किती वाजले? रात्रीचे साडे अकरा. झोप येते आता तर. आता झोपायला लागली, कसं होईल आपल्याला? सकाळी उतरू आम्ही आता चाळीसगावला.
परत परत तेच होणार आहे, उद्या पण ट्रेनमध्येच राहणार आहे.
उद्या पण ट्रेनमध्येच राहू या टायमाला.
आम्हाला नुसतं उद्याचा दिवस हाल आहे.
हालच हाल, असे झिंगू आपण नुसते.
ट्रेनपर्यंत मी तर झोपून जाणार आहे बाबा.
कुठे ह्याच्यावरती बाकड्यावर झोपणार आहे का?
मस्त. हा, कारण आहे ना माझ्याकडून झोप सहन होणार नाही. उद्याचा दिवस खूप कठीण.
वाट बघताय म्हणजे तुम्हाला असं वाटतं लेट यायला पाहिजे, पण साडे अकरा झाले आता.
नाही, लवकर येईन ना ते चांगलं आहे, कारण आम्हाला लगेच जागा भेटेल आमच्या.
जागा पण भेटली पाहिजे जात. तर गाईज आम्ही आता निघालो मोरदडमधून. तर छाया मम्मी आहे, दीदी, गबू, मी आणि हे आम्ही चौघ जण, पाचही जण आम्ही चाललो आहे ट्रेननी. आणि सकाळी मम्मी ते दोघं मम्मी पप्पा, मामा हे, आई हे लोक सगळे सकाळी कारने येणार आहे, म्हणजे सकाळी चार वाजता. आणि इथून आम्ही पोचू चाळीसगावला. हे लोक सकाळी इथून इथे येतील चाळीसगावला, म्हणजे इथून निघतील चाळीसगावला यायला कारनी. आणि जयाताई हे लोक सगळे तिथून उल्हासनगरवरून येतील इथे, म्हणजे असं ते सगळे आम्ही इथे भेटणार आहे चाळीसगावला. तर सगळे सकाळी भेटतील. मी ते लोक फोर व्हीलरने येणार आहे, म्हणजे जे जे राहिलेत ना मोरदडमध्ये ते. आणि आम्ही चाललो आहे स्पेशली राणीच्या नवसाला, राणीचा नवस आहे तिथे म्हणून. तर चला पाटणा देवीला बसलो आम्ही आता ट्रेनमध्ये. इथे आम्ही आता बाकी लोकांची वाट बघत बसलोय. सगळे येतील मग सगळे आम्ही एकत्र जाऊ इथून पाटणा देवीला.
राणीच्या मानाने ते मस्तपैकी आरामाने येईल आणि आम्ही लोक साडेतीन वाजेपासून स्टेशनला बसलो.
वाट लावली वाट.
झोप नाही, काय नाही.
मटण खायसाठी.
ब्रश वगैरे आम्ही सोबतच कॅरी केलेले, तर इथे आम्ही ब्रश वगैरे केला आणि चहा पिलो सगळ्यात आधी.
काय साडेतीनचे आम्ही आलेलो आहे आणि आता वाजले सहा, सहा वाजले. आता बाकीचे सगळे आम्ही जो सगळ्यांना जॉईन करू आणि मग आम्ही जाऊ बसने. तर बस पण किती वाजता येते काय माहिती. साडेतीन वाजता चार इथे वेटिंग रूममध्ये आम्ही बसलेलो होतो. झोप येते जाम. तर इथे तीन तास वेट केल्यानंतर सगळे आम्हाला भेटले. म्हणजे सुनीता मम्मी, रवी भाऊ हे लोक रात्रीच्या ट्रेननी बसले होते. तर हे लोक सकाळी इथे उतरले आणि मग सगळ्यांना आम्ही जॉईन केलं. तर त्यानंतर आम्ही इथे चाललो आहे आता बस स्टँडला. बस स्टँड इथून दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. सो आम्ही म्हणून पायीच जायला निघालो आणि इथे सगळे भेटत आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही इथे चाललो आहे बस स्टँडला. हाय बाबू, हाय करा. नाही ही नवसावाली बाई, बाई राणी तुझा नवस लय भारी पडलाय आम्हाला.
साडेतीन वाजेपासून उद्या डावसाची वाट बघतोय.
मेहंदी मेहंदी काढून आली यार तू. हा नवस बिवस हा कोणी? अरे बापरे, रिंग घेतली का? नवसच आहे तुझा आता, मस्त आहे. नवसवाली बाई फुल रेडी झाली आहे.
खायला लय कष्ट करावं लागले राणी. घे ना गबू बॅग घे ना तिच्याकडून, तिचा जीव किती आहे.
मानाचं मटण खायला कष्ट करावं लागले. मटण खायला आले का तुम्ही?
बाई मीच बॅग घे ना. मीच घेऊन आली बाई, मीच घेऊन आली. पकडा पाहिजे.
हां हां, thank you thank you. का
मला राग आला भाऊ, तो मला घ्यायला नाही आला ना, मला राग आला.
का पण कुठून घ्यायला येईन म्हणजे?
तो घरी आला होता ना सोनाला घ्यायला, आता म्हटलं मला पण काम आहे, मला फ्रेंडकडे जायचंय, माझा माझे पेपर्स बुक घ्यायची, तर म्हटलं डबल चक्कर मार. मग तो बोलतो नाही असं तसं, का डबल चक्कर मारू शकत नाही मराठी.
हम्म. अरे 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 अरे, नको बोलू मग.
मग मला राग आला. मी बोलणार आम्ही आता बघितलं तुला. डोळे काय असे सुजले? झोपला होता. डोळे काय असे झाले?
जसे आम्ही बस स्टँडवर पोचलो लगेच बस लागलेलीच होती. सो आम्ही पटपट पटपट सगळे चढून घेतलं बसमध्ये आणि सगळी पब्लिक आमचीच होती बसमध्ये, म्हणजे आम्हाला वेट करावं लागलं नाही, लगेच बस भेटली. तुम्ही का थांबले? तुम्ही का थांबले?
परत चालल्या त्या, परत चालल्या.
<laughs> रिटर्न जाताय का?
तुम्ही तयार तयार ठेवा जेवण, तोपर्यंत परत येता येते.
नको नको, लावू लावू, चल तू चल, गपचूप गपचूप चल, डोक्याला त्रास देऊ नको माझ्या.
हा हा, पण लय जंगलात आहे ना आई, आतमध्ये आहे खूप.
म्हणजे सातच्या पहिले आपण लवकर निघावं लागेल इथून, नाही तर सगळे वाघ बीग सगळे
हम्म. सातच्या नंतर ते बोलताय ना, नगाडा वाजतो बोलता.
नऊ झालं.
हो माय पोपटा होता वाटे असे पाय पाय दुशे म्हणजे पोपट्या.
हा ना.
म्हणजे मला लोकांना एका पागल बनवत होता.
हा,
मग ते तिथे नाही करू देतात ते लोक.
मग आता इथे खाली करायला लागतं का?
म्हणजे माझे नाही का रविवार मजा घेत होते, बोलतो पाणी नाही काय नाही, फक्त तुला नाही का नदीमध्ये जावं लागेल, असं पाण्यामध्ये शिपका घ्यावं लागेल, असं तसं हे ते.
हम्म.
आणि जयदेव मला वेगळं बोलते, बोलते तुझं दुधाने अभिषेक होणार.
<laughs> ते बघ ना, झाडावर बसलेले माकडं बघ ना.
तो सामान मग आत्ताच जस्ट पोहोचलो आम्ही इथे मंदिराकडे. ते गावात बस ते
रूम भारी आहे ना भाऊ.
जाम प्रवास करून आलो, त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय कुठेतरी विसावा घ्यावा आणि दोन तास निवांतपणे झोपावा, तर मनाला माझ्या खूप शांती भेटेल.
हा ना, खरंच आम्ही पण जाम थकलोय.
प्लीज काहीतरी अरेंज करू शकतात का तुम्ही?
झोपा इथे. ए बाबा, सगळे आले. म्हणजे काय करायचं?
राणीला बाथरूम करायला घेऊन जायचं. दूध दूध
अभिषेक करायचं ना तिचा.
अभिषेक या पाण्यामध्ये चालला. दूध दही मक्खन.
या पाण्यात.
हॅलो गाईस, वर्षा हटकरचं बघून मी तुमचंच लागलं सेम टू सेम.
हा. हो का? म्हणजे ती बोलती मी तुमच्यासारखंच बनवीन, सेम टू सेम. परत आलो आम्ही इथे ब्रश करायला.
तरी पण गेली पाहिजे तिकडे. त्याच्यावरती टोक वरतून टोक मध्ये जायचं पाणी वरतून. आवाज करू नका, पाठी पुरं जंगल आहे, वाघ बीघ सगळे येतात.
आला तर खाऊन गेला तर बोलू नका.
अरे रानू पाठीमागे राहिली, रानू पाठीमागे राहिली.
राणी माझी नवसाची नाही का, नवरा माझा नवसाची, राणी माझी नवसाची.
राणी माझी नवसाची. अगं ये ग.
इथे करिश्माताई घरून डब्बा घेऊन आले होते खिचडीचा, तर तोच आम्ही खातोय.
तर काय आता सगळ्यांच्या आमच्या आंघोळी झाल्या आणि आता आम्ही सगळे चाललोय देवीच्या दर्शनाला, पाटणा देवी.
आता बाकीचे कोण आहे थोडं जण या बरोबर.
हा का बाकी गेले सगळे पुढे? तर इथे एकत्र सगळे भेटलोय. काय काय सगळ्यांनी या राणीच्या नवसाला.
असं पण लाल झालं.
लावलंय तिने, लावलंय तरी पण तिने.
राणीच्या नवसाला या गाईज. राणी खूप जास्त नवसानी झालेली आहे आणि नुसतीच रडतच राहते.
मामा, माझ्या मामाची मुलगी खूप नवसाची, नवसाची माझ्या मामाची मुलगी.
Hello guys.
राणीच्या नवसाचा आज नवस आहे. राणीबाई नवसाची.
राणी माझी.
आज आज इकडनं झाडू मारत चालली, तिकडनं ती लादी पुसत येणार.
हे बघा, झाडू मारत चालली राणी. आता पा उन्हाळा आहे म्हणून फार सुकलेला आहे इथे, वरती पूर्ण वॉटरफॉल राहतो. हम्म मला वाटलं एवढ्या जंगलात काय नसणार, भरपूर शॉप आहे यार. नाश्ता करायला बसले सगळे.
ताई आतली घेता. हम्म गोड गोड
चांगली लागते पण खट्टी मिठी चमच्याने खा.
बघा राणीने ब्लश लावलाय बघ, नॅचरल ब्लश. हम्म लाड पुरवताय आज बाबा, राणीचा नवस आहे. देवीला उटी <laughs> तुला घेताय का? नवस तुझा आहे पण देवीला जायचंय ना, मग देवीला उटी ना.
ले लो, किसको किसको खाना है.
आईला द्या पहिले. माव्याची कुल्फी घेणार होतो आम्ही, पण ह्या म्हणता की माझी लिपस्टिक चालली.
मग माझी लिपस्टिक चालली जाईल ना.
मग हे कशी खाताय?
तुम्ही आयुष्य असतं तुम्ही गाडी घेऊनच गेला असता.
आया. तर राणीचे पप्पा आणि या मम्मी या हे दोघं बहीण भावंड आहे, म्हणजे काकाची मुलगी आणि मोठे पप्पाचा मुलगा असं. तर त्यांनीच नवस केलेला त्यांच्यासाठी. काय राणीला घालासाठी घेताय हार?
कसं आहे, चला म्हणजे मान आहे आमच्या राणीबाईचा.
हा.
तुम्ही सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत, तुमच्या सगळ्यांचं आमच्या राणीबाईच्या मानामध्ये स्वागत आहे. तरी पाटणा देवीच्या दर्शनाकरता आपण सर्वांनी चला.
<laughs> ये बाई, your feeling? ठीक ठीक. राणी मेहंदी काढते का? अरे नवाच आहे तुझा, काढले.
अरे बस बाबा राणी.
हम्म.
व्हाईट वाला का नाही आणला, ब्लॅक का आणला? ब्लॅक कशाला, व्हाईट आणायला पाहिजे होता ना.
मला काय माहिती असं का असतं.
भेटतच नव्हता, भेटला पाहिजे. अख्खे गाव फिरले आम्ही, अख्ख्या गावामध्ये फिरले तेव्हा तू बोकडे.
त्यात पण म्हणते व्हाईट पाहिजे तर ब्लॅक का आणला?
खायचाच आहे ना बाई, पोटातच जाणार आहे.
मम्मी कुठे काढले आम्हाला पण सांगते.
हा ना, पूर्ण सुकली आता. इथपर्यंत पाणी असतं ना. हा, आता पूर्ण सुकली उन्हाळ्यामुळे. हा ना, हे तिला पण हग करतोय तो.
शिका शिकायचं त्याला.
जा पाय पडून घ्या लवकर, जा, जा भाऊ लवकर जा. जा पाय पडून पटापट जा, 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 पटापट जा.
बेटा बेटा, चप्पल काढून यायचं तर खाली.
चप्पल का? हे दुर्गा हमारी है.
सोना, तू मागे थांब थोडी.
पार्वती माता.
चंद्रिका माता की चंद्रिका माता की
जय जय.
चला आई, चला बाहेर, चला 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 पुढे, चला पुढे. एक आमची नवसाची.
तिथं ना आता तिकडे तो बघा, तो तो दगड आहे ना, तिकडे ना एक कॉईन ठेवायचा.
हां हां हम्म
कॉईन ठेवला ना मग त्या दगड वापस ठेवून द्यायचा, त्याच्यानंतर त्या दगडवर हात ठेवायचा.
हम्म
आणि तो कधी आपण कोणती विश मागितली आणि तो दगडवर हात ठेवून तर तो दगड फिरतो आणि काही तो फिरला तर मग आपली विश होईल.
हम्म हम्म पूर्ण होईल. अरे वा.
चला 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 पटापट.
तर गाईज आता आमचे मस्तपैकी दर्शन झाले आणि आता आम्ही चाललोय बाहेर, मंदिराच्या खाली आलोय.
गेट जवळ पोहोचले.
हिला आवाज कोणी दिला?
आलो हे काय, त्याला लगेच
बाहेर निघालो आता.
लाव, थांब, लाव.
फोन लावतो.
कोणाला कोणी असते ना तिथे उभे, ते काय अरुण भाऊ उभा आहे ना.
नाही हे काय, आम्ही आले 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 आम्ही बी.
गाईज आता आम्ही रूमवरून इथे आलेलो आहे. तर तिथे गावामध्ये स्वयंपाक नाही करू, म्हणजे तिथे मंदिराच्या इथे स्वयंपाक नाही करू शकत, तर इथे सगळं स्वयंपाक करतोय. तर इथे आता आम्ही जेवण बनवणार आहे. इथे सगळं सामान आणलेलं आहे. इथे मस्त मांड वगैरे टाकलाय.
आपण चपात्या भारी बनवू.
इथे बसले अर्धे जण, अर्धे आता येतील. कोण भाकरी बनवतोय? या मुली?
हम्म.
अरे वा, मला येतं भाकरी येतं, पण यांच्या एवढी होती तेव्हा नव्हतं येत.
मला नाही येत. मला तर आता पण नाही येत.
जा नाही <laughs> याच महिन्यात नवस येता का मामी?
मला तर काहीच येत नाही.
असं का?
चैत्र चैत्र ना.
चैत्र महिन्यात.
देवींच्या पालख्या निघतात, देवींना देवींचे नवस पूर्ण करता, मोठे जत्रा पण तेव्हाच राहतात चैत्र महिन्यात.
ती वाजवा. ए लाजली.
किंजू नाच बाबू, उठ उठ.
जोरात वाजवा, जोरात जोरात. जा सोना, जा जा सोना, जा सोना, जा जा सोना, जा सोना, जा जयदेव, जा ना. ए उठ सोना, जा जा ना दोघी बहिणी. टाळ्या. तर देवीचं दर्शन करून आल्यानंतर आम्ही इथे आलो आणि इथे गॅस वगैरेची पूजा केली, पण चुलीवरच आम्ही पुरण वगैरे बनवलं, म्हणजे मम्मी आणि त्यांनी पुरण वगैरे शिजवलं, पुरणाचे दिवे केले, उपहार केला.
आणू ते लोक आले.
हा, मी येतो बाय बाय.
मनीषला घेतलं.
काय घेतलं?
मनीषला समजा मनीषला. हा.
तर काय आम्ही लोक आता निवेद घेऊन चाललो आहे मंदिरामध्ये, अं, म्हणजे देवीला निवेद दाखवायला. तर सगळं पुरणपोळीचं निवेद वगैरे बनवून ठेवलेलं आहे. तर आता मी चाललो निवेद. आता आम्ही लोक चालले मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये आता अं, आंटी आली आहे, वैशाली आंटी आणि दीदी आलेली आहे. ते डायरेक्ट आले ते होते पूजा टायमाला. तर आता ते लोक आले, त्यांना मंदिरात भेटू डायरेक्ट आम्ही लोक. चला आता दीदी आली, छोटी दीदी आली. आंटी कुठे गेली? आंटी आंटी गेली मंदिरामध्ये. आपण मंदिरात भेटू आंटीला. डायरेक्ट पाय पडायला. आम्ही लोक मंदिरात आलेलो आहे आणि मामी, सॉरी आपलं आंटी पण आलेली आहे. आंटी.
तर आम्ही चाललो होतो देवीच्या मंदिरात नैवेद्य दाखवायला. ते आता चालली आहे ओटी ओटी भरायला देवीची आणि आम्ही लोक जाऊन नैवेद्य दाखवायला त्या साईडला. आम्ही लोक आम्ही लोक फायनली आम्ही आता नैवेद्य द्यायला चाललोय देवीला.
पाय चेटताय ना.
तर काय आमचं झालं आता नैवेद्य वगैरे लावून, आता आम्ही चाललो आहे परत मांडवा ठिकाणी. चला आपण भेटू मांडवा ठिकाणी.
पेढे शंभर, पावशेर नव्वदला.
बस.
ये हमारे सिस्टर को देखो, सुबह से रो रही थी, पर अब खाने को मिल रहा है इनको. और ये हमारी मामी, ये छोटे बच्चों की चीज़ ऑन खा रही है, देखो जरा.
मुझे छोटे बच्चों की चीजें बहुत अच्छी लगती है.
ये छोटे बच्चों की चीज़ इनको बहुत अच्छी लगती है. और ये हमारी दीदी.
अरे गाईज, सकाळपासून रडते मला पेढे पाहिजे, पेढे पाहिजे, पेढे पाहिजे. अरे कोणी घेऊनच जायला तयार नाही. आता फायनली घेतले, तर आता मन भरून पोट भरून खाणार. खूप छान वाटतंय इथले पेढे खाऊन.
भाजी मामाने बनवली आहे. मामा, मामा तुम्ही बनवली ना भाजी?
येस, मी भाजी बनवलेली आहे. आम्ही भले चुकीची लागली, आम्ही कॅटर्सवाले नाहीये. टेस्ट बघून घ्या, नंतर सांगा.
ही ही चुकीची क्रेडिट दिली तू मामाला का? इथं तीन माणसं होते, एक छोटे मामा, एक मोठे मामा. एकटे माणसाला क्रेडिट देऊन होणार चुकीची झाली असणार भाजी तर क्षमस्व असावे.
बरं, म्हणजे एक दोन तीन तुम्ही तिघांनी बनवली.
पोट भरून खावा.
इथे जे नॉन व्हेजिटेरियन आहे ते खात आहेत मटन आणि जे व्हेजिटेरियन आहे, म्हणजे आम्ही सहा जणं होते व्हेज भाजी खाणारे, तर इथे आमच्यासाठी बनत होती शेवाची भाजी. सो राणी बनवते, राणीने म्हणजे मामी बनवत आहे, राणी हेल्प करते.
आम्ही तुम्हाला जेवण देतो, असे काय हात टाकून बसले?
अरे तू कसा हात टाकून बसला खरंच?
ते तेरे नाम मध्ये नाही का असा पकडून बसतो. हा, तिथं बोलतोय, मेरे को भी दो कुछ खाना.
चला चला, त्यांना बोलले का नाही?
नवस खत्म हो गया, अभी घर पे जाने की तैयारी.
हा चलो, आणि आम्ही चाललो ट्रॅक्टर मध्ये. तो
बसा ना बाई, बसा ना मध्ये बसा.
हे ब- गबू बसा लवकर. हा धर. Bye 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 bye.
बसल्या का सगळ्या? बसल्या का?
<laughs> उतरा उतरा. तर गाईज, आता आम्ही घरी चाललो. चला, सगळ्यांनी बाय करा, एक एक करून बाय करा. Bye way to Ulhasnagar. चाळीसगाववरून आता आम्ही स्टेशनला जाऊ. सॉरी, इथे इथे थांबले आता बसने. आम्ही स्टेशनला जाऊ. स्टेशन नंतर मग आम्ही आमच्या घरी जाऊ उल्हासनगर, म्हणजे कल्याणला. कल्याणहून मग उल्हासनगरला. चला मग, बाय बाय.
बाय.
पडत होती.